श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. सकाळची सुरुवात स्वामींच्या नावाने. नमस्कार, मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. आज आहे रेसिपी मुलांच्याच आवडीची, लहान मुलं खूपच आवडीने खातील, ती म्हणजे white sauce pasta recipe. चला मग तुमचा वेळ न घालवता सुरू करते. इथे मी 200 ग्रॅम पास्ता घेतलेला आहे, त्याला मी शिजवून घेते. आता इथे कढईमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घालून घेतले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतले. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात पास्ता सोडून घ्यायचा आहे आणि इथे गॅस फुल करूनच आपल्याला पास्ता छान असा शिजवून घ्यायचा आहे. पास्ता व्यवस्थित शिजल्याच्या नंतरच त्याची रेसिपी पण खूप छान लागते. आता इथे पास्ता व्यवस्थित शिजलाय का नाही तो आपण चेक करूया. एका सुरीच्या साहाय्याने आपण कट करून बघायचं आहे. पटकन कट झाला म्हणजे इथे आपला पास्ता रेडी आहे. हे बघा, रेडी आहे आपला इथे पास्ता. तर मी आता ह्याला उतरून घेते आणि एका चाळणीमध्ये त्याला ओतून घेते आणि वरून थंड पाणी घालून घेतले. थंड पाणी घातल्याने तो असा सुटसुटीत होतो. चला दुसरीकडे मी आता सामान काढून घेतलेलं आहे व्हाईट सॉसचं आणि काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. इथे मी व्हाईट सॉस बनवण्यासाठी बघा काय घेतलेला आहे, तोच खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी मी दूध घेतलेलं आहे, बटर घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. इथे मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे, काळी मिरी पूड घेतलेली आहे, कांदा, शिमला मिरची, गाजर, लसूण आणि चीज घेतलेला आहे छोटी क्यूब. आता इथे मी भाजी करून घेते. आता इथे तेल घालून घेते. आता इथे आपल्याला लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे, त्याने पास्त्याची चव खूप छान होते. इथे मी 7-8 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर एक कांदा मी स्क्वेअरमध्ये कापून घेतलेला आणि शिमला मिरची पण स्क्वेअरमध्ये कापून घेतलेली आहे, तो मी घालून घेते. कांदा, शिमला मिरची घालून घेते, गाजर पण तसाच कापून मी घालून घेते. आता इथे कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत शिजवायचा नाही किंवा भाज्या पण आपल्याला इथे ओव्हर शिजवायच्या नाही आहे. त्याला आपल्याला मीठ लावून अशा छान अशा फ्राय करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण काढून घेणार आहोत. तुमच्या आवडीने तुम्ही या भाज्या टाकू शकता. हे बघा, झाल्या तिथे भाज्या माझ्या फ्राय करून. आता मी इथे काढून घेते ह्या भाज्यांना. हे बघा, काढून घेतले. त्याच्यानंतर आपण इथे व्हाईट सॉस करायला घेणार आहोत. हे बघा, आता मी इथे व्हाईट सॉस करायला घेते. आता इथे 2 चमचे मी बटर घेतलेला आहे, ते घालून घेते, त्याला व्यवस्थित हलवून घेते. तेवढाच मैदा घेतलेला आहे, तो पण घालून घेते. 2 चमचे बटरला आपण 2 चमचे मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडं थोडंसं दूध घालून आपल्याला हलवायचं आहे. हे बघा, आणि इथे आपण काळजी घ्यायची आहे, बारीकच गॅस ठेवायचा आहे.
व्हाईट सॉस करताना खूप काळजी घ्यायची आहे, कारण की त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. आपल्याला थोडं थोडंसं दूध करून एकदम दूध टाकायचं नाही, थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हा सॉस शिजवून घ्यायचा आहे. बघा होत आला आहे माझा सॉस, पूर्ण दूध मी घालून घेतले. तुम्हाला जर तो घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी पण ॲड करू शकता किंवा गरम दूध तुम्ही ॲड करू शकता. आता अशी एक तार आल्याच्या नंतर तुम्ही चेक करू शकता की सॉस झाला आहे का नाही. आता ह्याच्यामध्ये मी चीज घालून घेतलं आहे. मस्त असा आता इथे सॉस आपला झालेला आहे रेडी. आता ह्याच्यामध्ये मी भाज्या घालून घेते. खूप टेस्टी लागतो, छान लागतो, नक्की ट्राय करा, मुलं खूपच आवडीने खातील. इथे मी चिली फ्लेक्स घातलेला आहे, काळी मिरी पूड घातलेली आहे, ती तुमच्या आवडीने घालू शकता तुम्ही. हे बघा, त्याच्यानंतर मी अजून इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, कारण की मी 2-3 ठिकाणी मीठ घातलेलं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर मीठ घालून मी व्यवस्थित हलवून घेणार आहे. तयार आहे आपला इथे व्हाईट सॉस. आता आपण याच्यामध्ये पास्ता घालून घेऊया आणि त्याला पण व्यवस्थित हलवून घेऊया. फक्त सॉस बनवताना काळजी घ्यायची आहे, बाकी काही नाही आहे. असं तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही गरम दूध ॲड करू शकता किंवा थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम होत नाही, छान होतो. आता इथे माझ्या मुलाची खूपच लुडबुड चालू होते, म्हणून मी पटकन रेडी झालेला पास्ता प्लेटमध्ये काढून घेतला आणि त्याच्यावर वरून चीज किसून घेतलं. त्याला खूपच खायची गडबड झालेली होती. या मग माझा हा white सॉस पास्ता खायला तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांना करून खायला घाला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडली असेल, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा. चला तर नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.